राजमाता प्रतिष्ठानच्या वतीने आर्वी येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न, तरुणांचा मोठा सहभाग. धुळे तालुक्यातील आर्वी येथील राजमाता प्रतिष्ठान व सर्व समाज बांधवांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 31 मे 2025 रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आज पुतळ्यास जयंती असल्याने आज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला, तर तरुणांचा देखील मोठा सहभाग दिसून आला. या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य किशोर आलोर, पंचायत समिती सदस्य जिभाऊ शेंडगे, माजी सरपंच संजू आप्पा चौधरी, विविध विकास कार्यकारी सोसायटी संचालक नारायण आलोर, एकलव्य संघटना अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष नाना खैरनार, देवीदास शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव गर्दे, देवीदास तलवारे, योगेश गर्दे, बापू आलोर, राकेश आलोर, कल्पेश आलोर, ऋषभ सूर्यवंशी, ललित पाटील, प्रशांत गर्दे, मोहन देवरे, माजी उपसरपंच मनोज साळवे, आकाश कन्नोर आदी सर्वच पदाधिकारी, सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिर प्रसंगी उपस्थित होते. तर या रक्तदान शिबिरासाठी सर्व राजमाता प्रतिष्ठानचे पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.
जय मल्हार. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त राजमाता प्रतिष्ठान युवा मंडळ तसेच गावातील सर्व समाज बांधव यांच्या कार्यक्रम आयोजित आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. खूप छान प्रकारे प्रतिसाद आम्हाला रक्तदान शिबिराला भेटलेला आहे. तरी सर्व मंडळीचा आभार. येळकोट येळकोट, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट, जय मल्हार, जय शिवराय. आर्वी गावातील राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलेला आहे. आज काल रात्री 30 मे रोजी अभिजित दादा यांचं व्याख्यानाचा कार्यक्रम रात्री 8 वाजता झाला. त्यानंतर आज सकाळी गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते राजमाता यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर युवा मित्रमंडळ राजमाता प्रतिष्ठानचे आमच्या सगळ्या युवा मित्रमंडळाने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्यवस्थितपणे राबवलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित आर्वी जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य किशोर आप्पा, माजी सरपंच संजू आप्पा चौधरी, एकलव्य संघटनेचे अध्यक्ष राजूभाऊ सोनवणे, पंचायत समिती सदस्य जिबू अण्णा शेंडगे, तसेच माझे भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्म उत्सवाच्या निमित्ताने तमाम भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.